बिग बॉस फेम अभिनेता सुशांत दिवगीकरच्या घरात आग लागल्याची घटना घडली आहे. सुशांतच्या मुंबईतील वांद्रे येथे राहत्या घरी शनिवारी रात्री अकरा वाजता आग लागली. या घटनेने सुशांत किंवा त्याच्या कुटुंबाला काहीही झाले नाही, ते सर्व सुखरूप आहेत. मात्र आगीच्या घटनेने त्यांना धक्का बसला आहे. सुशांत दिवगीकरच्या घरातील एसीमध्ये स्फोट झाला. त्याच्या मॅनेजरने या घटनेची माहिती दिली आहे. घरातील हॉलमध्ये सगळेजण शनिवारी रात्री जेवण करीत असताना एसीमध्ये स्फोट होऊन आग लागली. मग लगेचच ही आग स्वयंपाकघरात आणि ऑफिसमध्ये पसरली. या घटनेने अवॉर्ड्स, घरातील काही उपकरणे, फर्निचर आणि काही महत्त्वाचे पेपर जळाले. सुशांतचा मेकअप व त्याचे कपडेही या घटनेत जळाले, असे मॅनेजरने सांगितले. यामुळे सुशांत दिवगीकरचे खूप नुकसान झाले आहे. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.